कशाची गोळी होते?
आकाशगंगा.
आकाश.
गंगा.
हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि सकाळचे नऊ वाजलेत आता. तर सगळ्यांना सर्वप्रथम गुड morning. आणि आजचा व्हिडिओ आहे ना सकाळीच मी म्हणजे morning च्या टायमिंगलाच तुम्हाला दाखवते, तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, आंघोळ वगैरे झाली माझी, बाहेरचं पण आवरून झालं आहे. तर आत्ता मी माझ्यासाठी जे दररोज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मागच्या एका बघितलं असेल तुम्ही की मी दररोज ते मिल्कचं बनाना आणि मिल्क मिळून घेते. तर ते वजन वाढीसाठी घेते मी. तर चला मग त्याच्यानंतर मग बाकीचं जे राहिलेलं काम होतं ते आवरलं. भांडे वगैरे तुम्हाला दाखवले होते मी, तर ते घासून काढले. त्याच्यानंतर मग कपडे होते धुवायला, तर कपडे धुतले बरेचसे आणि फरशी वगैरे पुसून घेतली, किचन वगैरे सगळं आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो गावात, म्हणजे बा मार्केटमध्ये गेलो होतो. तर का ते तुम्हाला पुढं कळेनच. तर आत्ता वाजले दुपारचे एक, म्हणजे आम्हाला येता येता उशीर झाला आणि त्याच्यामुळे मग स्वयंपाकाला उशीर झाला. आज संडे असल्यामुळे काही सकाळी स्वयंपाक नव्हता केला, फक्त नाश्ता केला होता. आणि मी माझ्यासाठी आणि साहेबांसाठी ते बनाना आणि मिल्कचं ड्रिंक बनवलं होतं, तर तेवढंच घेतलं होतं आम्ही. आणि आत्ता एक वाजला आहे. तर तर इथे ना जेवणं वगैरे झाले होते आमचे आणि आत्ता वाजले दुपारचे तीन. तर जेवण वगैरे झाले, थोड्या वेळ आराम केला. त्याच्यानंतर मग शाश्वती म्हटली मला ताक प्यायचं, तर तिने ताक घेतलं होतं इथं कपात पिण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ काही शूट केला नाही मी. तर आत्ता वाजले पाच आणि दुपारी मी तुम्हाला दाखवलं की स्वयंपाक वगैरे केलेले, भांडे वगैरे तसेच आहे आणि किचन पण आवरायचे. तर दुपारी जेवण केलं, त्याच्यानंतर आराम केला, परत नंतर काही आवरलं नाही. तर आता इथं पाच वाजले, उशीर झाला आहे. तर म्हटलं पटपट आधी किचन पुसून घ्यावं आणि नंतर मग दूध पण तापायला ठेवायचं होतं. त्याच्यामुळे म्हटलं आधी किचनच क्लीन करून घ्यावं आणि त्याच्यानंतर भांडे वगैरे घासावेत. तर इथं मी किचन वाटा क्लीन करून घेते आणि शाश्वतीला बिस्किट खायचे, तर तिला चहा आणि बिस्किट पण द्यायचे. तर म्हटलं मग चहा पण ठेवता येईल आणि मी पण थोडीशी झोपेतून झोप झाली आणि मग नंतर कसं थोडंसं कंटाळल्यावानीच होतं. तर त्याच्यामुळे ना आज म्हटलं चहा घ्यावा. तर कधीतरी घेत असते मी, पण एवढ्या ते ना दोन तीन दिवस झाले सारखा घेते. म्हणजे परवा एक दिवस घेतला होता आणि आज असं उन्हाळा आहे त्याच्यामुळे नको वाटतो, पण कसं झोप वगैरे जर झाली ना तर मग घेऊच वाटतो चहा. तर म्हटलं चलो चला असो. मग माझ्यासाठी पण मी इथं चहा ठेवला आणि तिच्यासाठी पण ठेवायचा आहे. तर आता किचन वाटा व्यवस्थित पुसून घेते. दुपारी स्वयंपाक केलेला तसाच होता, पुसला नव्हता. आणि असं नाही की प्रत्येक वेळेस आपण क्लीनच करून, म्हणजे सकाळचा स्वयंपाक झाला ना तर मग काही नाही, पण जेव्हा आपण दुपारी वगैरे स्वयंपाक करतो ना तर मग थोडासा कंटाळाच येतो. तर त्याच्यानंतर मग चहा वगैरे घेतले, भांडे वगैरे घासले आणि नंतर शाश्वतीचा इथं थोडा अभ्यास घेत होते. तर त्यांना जे बुक राहिलेले त्यांचे ते कंप्लीट करायला लावले. तर तिला पटपट मग सापडत नव्हते, तर मला म्हटली तू सापडून दे म्हणून. तर मग मी बसले तिच्यापाशी आणि तिला दिलं सापडून. मी सांगत होते आणि मग ती लिहित होती कुठं कुठं काय. तिला सापडतात बरं का, पण आन्सर तिला सापडत होते, पण ती गोंधळून जायची की नेमकं त्यातलं काय काय लिहायचं. तर त्याच्यामुळे मग मी तिच्यासोबत बसले होते आणि असा थोड्या वेळ मग असा अभ्यास तिचा झाला. त्याच्यानंतर स्वयंपाक पण बनवायचा होता. म्हणजे स्वयंपाक काही नाही, फक्त दोन भाकरी आणि दुधासोबत खातात, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नाही. भाजी थोडीशी होती दुपारची शिल्लक. तर आणि शिव पण इकडल्या बेडवर अभ्यास करायला बसला होता. तर दोघांना वेगवेगळ्या बेडवर बसवत असते मी, जे करून जेणेकरून त्यांचे भांडणं होणार नाहीत त्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग तिचा थोड्या वेळ मी अर्धा पाऊण तास अभ्यास घेतला. नंतर म्हटलं आता मी स्वयंपाक बनवते. तर आठ वाजले होते आणि स्वयंपाक बनवायचा होता मला, तर फक्त दोनच भाकरी करायच्या होत्या. दुपारची भाजी होती शिल्लक थोडीशी आणि मला तर काही भूक नाही आहे. फक्त साहेब आणि शाश्वतीला पण सकाळच्या दोन तीन चपात्या पण आहेत, तर मग तिला दूध चपातीचा म्हणजे दूध चपाती चुरून देईन. आणि शिवला पण बाजरीची भाकरी आणि दूध आवडतं तर तो पण खातो आणि यांना पण भाकरी आणि दूध आवडतं तर ते पण खातात. त्याच्यामुळे भाजी वगैरे काय बनवायची नाही, फक्त एक ज्वारीची आणि एक बाजरीची अशी भाकरी बनवायची. तर इथं मी भाकरी वगैरे टाकून घेते. आणि आजचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जा. तर सगळ्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करत जा. तर एक ज्वारीची भाकरी केली मी आणि त्याच्यानंतर एक बाजरीची पण लगेच करून घेतली. म्हटलं चला पटपट, कसं थोडंसं उशीर झाला होता, आठ सव्वा आठ वाजले होते आणि साडेआठच्या दरम्यान जेवतो आम्ही. तर मला काही भूक नव्हती, पण मग यांना लगेच स्वयंपाक झाला की लगेच यांना सगळ्यांना जेवायला दिलं. त्याच्यानंतर मग जे दुपारी घासलेले भांडे होते ना, तर ते घासलेले भांडे मग सॉरी दुपारी नव्हते घासले, आत्ताच पाच वाजताच घातले होते, तर ते भांडे लगेच लावून घेतले, जेणेकरून रात्रीच्या स्वयंपाकाचे आणि जेवल्याचे भांडे मला जाईत ठेवता येईल. त्यामुळे लगेच म्हटलं थोडेसे ओले होते पण पुसून मग लगेच घेतले लावून. त्याच्यानंतर रात्रीचे जेवल्याचे भांडे व स्वयंपाकाचे परात वगैरे ते होतं, तर ते पण आवरायचं होतं. आणि शिव म्हटला मला थोडंसं हे बनवून दे, तर मग त्याला पण ते बनवून दिलं होतं. तर मग थोडेसे होते भांडे. तर चला मग आता पटपटा मी आवरून घेते. इथं माझं किचन ओटा ते तर चहाचे आणि त्याचे भांडे होते इथं पडलेले. तर चहा केला होता मी, तुम्हाला आधी म्हटले शाश्वतीला आणि माझ्यासाठी चहा केला होता. तर शिव तर गेला होता बाहेर, तो कटिंग करण्यासाठी गेला होता, मग तो नव्हता. आणि साहेब तर काय घेतच नाही चहा, त्याच्यामुळे मग आमच्या दोघीसाठीच बनवला होता. तर लगेच भांडे वगैरे क्लीन करायला घेतले मी. आणि कसं आहे ना, किचन संध्याकाळी नेहमी किचन वाटा जर क्लीन असला ना आपला, तर मग सकाळी पण आपल्याला एकदम असं फ्रेश वाटतं. आणि त्याच्यामुळे ना मी नेहमी संध्याकाळी किचन वाटा आहे ना क्लीन करून ठेवत असते. भांडे वगैरे घासून एखाद्या वेळेस राहिलं तर ठीक आहे, पण असं दररोजच ठेवत नाही. आणि त्याच्यानंतर मग लगेच हां आणि जर एखाद्या वेळेस एक जण कुणी मागून जेवलं किंवा एखादं ताट वगैरे राहिलं तर ते मी किचन वाट्यावर कधीच खरकटं ठेवत नाही, ते नेहमी मी असं खाली ठेवत असते, तर जेणेकरून म्हणजे आपल्याला झुरळाचा याचा त्रास होऊ नये म्हणून तर असं मी करत असते. आणि तुमच्याशी बोलता बोलता लगेच इथं माझे भांडे पण झालेत घासून. तर आता म्हटलं लगेच किचन वाटण ते पुसून घ्यायचं. नंतर आपलं दररोजचं जे असतं ते दरवाजे खिडक्या वगैरे बंद करणं आणि नंतर मग जेवण वगैरे झाल्याच्यानंतर थोडंसं चालायला पण जातो. तर एक दोन राऊंड मारत असतो आम्ही दररोज, दोन चार तरी म्हणजे चार राऊंड तरी मारत असतो. खूप लांब नाही, जवळच, पण चार पाच राऊंड मारत असतो दररोज जेवल्यानंतर. आणि मग त्याच्यानंतर मग माझं जे काही काम असेल ना व्हिडिओ वगैरे एडिट करायचं तर ते करत असते मी. आणि त्याच्यानंतर लगेच इथं मी भांडे घा भांडे झाले होते माझे, लगेच म्हटलं आता किचन वाटा पुसून घ्यावा. तर बरेच होते भांडे बी जेवल्याचे त्याचे, तर म्हटलं चला. आणि आज मी दोन तीन अँगलनी तुम्हाला भांडे घासताना दाखवले, कारण आणि कालच्या एका कमेंट सॉरी एका व्हिडिओला कमेंट आली होती की ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात म्हणून. तर त्या दादांचं नाव काय मला आता आठवत नाही, तर त्यांना thank you so much. आणि त्याच्यानंतर लगेच भांडे वगैरे घासले आणि इथं किचन वाटा पण क्लीन करून घेतला. आणि मग त्याच्यानंतर बाहेर आम्ही चलायला गेलो. जेवल्यानंतर दररोज चलत असतो आम्ही, तर तेच इथं गेलो होतो चलायला. आणि त्याच्यानंतर घरात आल्याच्यानंतर मग थोडंसं माठात वगैरे पाणी ओतायचं राहिलं होतं, तर ते ओतलं होतं. आता कसं उन्हाळा आहे ना, मग थंड पाणी होत नाही जर सकाळी ओतलं तर, त्याच्यामुळे रात्रीच ओतत असते. आणि उद्या आहे सोमवार, तर सोमवारसाठी इथं खिचडी पण भिजवायला घातली आहे मी, म्हणजे साबुदाणा भिजवायला घातला आहे. आणि मी दररोज संध्याकाळी झोपताना एक तांब्या पाणी पित असते, तर मग ते पाणी पण भरून घेतलं आहे माझ्यासाठी. आणि लाईट वगैरे बंद करून गॅस पण बंद केला आहे, तर गॅस बंद करायचं कधीच विसरत नाही. तर त्याच्यानंतर मग लगेच बाहेरचं कुलूप पण लावायचं राहिलं होतं, तर कपडे वगैरे चेंज केले मी, साडी होती तर साडी चेंज केली आणि गाऊन वगैरे घातला, गाऊन घातला आणि नंतर मग बाहेरचं कुलूप वगैरे लावून घेतलं. आणि आता किती दहा वाजले ते, अजून मला व्हिडिओ वगैरे एडिट करायचं आहे. तर म्हटलं चला, दिवसा कसं खूप आवाज येतो त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर करता येत नाही, तर त्याच्यामुळे मग मी शक्यतो रात्रीचंच करत असते. आता इथं भरपूर कामं चालू आहेत त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं राहिलं होतं की मी गावात का गेलते म्हणून, तर हेच माझं पहिलं जे mangalsutra होतं ना तर ते तुटलं होतं, तर तेच घ्यायचं होतं मला, तर हे मी घेतलं आहे. आणि प्लीज तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की मला कमेंट करून सांगा की हे कसं आहे म्हणून, याची डिझाईन वगैरे छान आहे का. तर हे मी टिकाऊ घेतलं आहे आणि जड आहे, जड पण आहे खूप. तर चला मग नक्की मला कमेंट करून सांगा की कसं आहे मंगळसूत्राची डिझाईन. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला घालून दाखवते मी, हे बघा असं दिसते.
तर चला मग पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग बाय.